सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. <clears throat> सगळ्यांना माझा आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? कोणी सांगेल का? आवाज क्लिअर आहे, व्हिडिओ क्लिअर आहे? साहिल गवंडे साहेब thank you, Sujitji thank you, Vipulji, Priyaji thank you, Sushmaji thank you, Poonamji thank you. Okay fine. <clears throat> Weekly live question and answer WealthBoost Magic Auto Indicator आपण सुरुवात करतोय. I hope म्हणजे तुम्ही जेव्हा आम्हाला जॉईन झालात तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत, कॉम्बो मिळालेला आहे, पूर्ण कोर्स, इंडिकेटर, टेलिग्राम, सगळ्या गोष्टी. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर, कोर्स केल्यानंतर, सगळ्या गोष्टी केल्यानंतर रोजचे लाईव्ह बघून पण काही गोष्टींची अडचण आहे तुम्हाला, काही डाऊट आहेत, काही कन्फ्युजन आहेत, तर तुम्ही विचारू शकता वन बाय वन. काय शंका असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल, विचारायला चालू करा काहीही. काही शंका, काही डाऊट? डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे तुमच्याकडं, ओके. डीमॅट अकाउंट ओपन तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्याकडं एंजल वन आणि आनंद राठी असे दोन ऑप्शन आहेत. डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. येस, डीमॅट अकाउंट ओपन करायचंय त्यांनी. हा सर ठीक आहे ना, डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाका. डीमॅट असं लिहायचंय आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. डीमॅट अकाउंट ओपन करून दिलं जाईल, फ्री ऑफ कॉस्ट आहे, लोएस्ट ब्रोकरेज आहे, तुम्हाला नेक्स्ट लेवलचं ट्रेनिंग आहे, ट्रेडिंग ऍपचं तुम्हाला ट्रेडिंग ट्रेनिंग मिळून जाईल, पोर्टफोलिओ कसा बनवायचा ते आपण डिस्कस करू. अजून बऱ्याचशा ऍड ऑन गोष्टी आहेत डीमॅट अकाउंट होल्डरसाठी. How to select strike price for Bank Nifty C E P. Venkateshji, course बघितलेला आहे का तुम्ही? कोर्स बघितला?
नाही बघितलेला कोर्स तुम्ही, म्हणून तो हा तुम्ही प्रश्न विचारताय sir. How to select strike price for Bank Nifty C E P, course बघितलेला नाहीये, ट्रेनिंगचा व्हिडिओ बघितलेला नाहीये. Am I right Venkateshji? बरोबर? बोला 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 व्यंकटेशजी शिरसीकर साहेब बोला. वल्लभजी बोला. I don't remember. Venkateshji म्हणजे काय मला कळलं नाही. व्यंकटेशजी अनम्यूट करतोय मी तुम्हाला.
नाही, म्हणजे तो कोर्स मी त्यावेळी एकदा पाहिलेला होता, पण नंतर पुन्हा पाठवलाय का तुम्ही आणखी काही?
तर ई लर्निंगचा कोर्स आहे, तुझा ऍक्सेस तुमच्याकडेच असतो.
हां.
तुम्ही कधीही लॉग इन करू शकता, कधीही बघू शकता, कितीही वेळा बघू शकता.
हो का? हो का? हम्म, हां.
व्हॉट्सअप व्हॉट्सअप चेक करा, तुमचे user I D user I D password असतील, नाही टीमला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ऍक्सेस दिला जाईल, कोर्स बघून घ्या.
हां.
ठीक आहे,
हां, प्लीज एकदा मला द्या.
done sir, done sir, thank you.
Thank you sir.
Sujitji sir, कधी कधी सुजितजी हे सिग्नल थांबा तुम्हाला मी अनम्यूट करतो. हे चुकीचे सिग्नल नसतात हो. सुजितजी नमस्कार, कुठून बोलताय?
नमस्कार सर. सर, मी नाशिकवरून बोलतोय.
हे चुकीचे सिग्नल नसतात सर, हे मार्केट तसं असतं.
हा हा हा.
एक गोष्ट समजून घ्या, WealthBoost magic auto indicator किंवा मी मार्केटचं डायरेक्शन चेंज नाही करू शकत.
अच्छा. हम्म,
आपण नाही करत ते, आपण मार्केटला फॉलो करतो.
बरोबर.
ठीक आहे, असं एखाद्या असं होणार, सिग्नल फॉलो करायचे तुम्हाला.
ओके. हम्म. म्हणजे आता म- म्हणजे बाय सिग्नल सपोज आलाय तर लगेच बाय करायचं का मग वेट करायचं का कशासाठी? मला तुमच्या टीमनी सांगितलं होतं, बाय सिग्नल आला का त्या रेंजवर यायला वेट करायचं.
तुम्ही ट्रेनिंग झालं ना तुमचं, ट्रेनिंगचा व्हिडिओ बघितलाय माझा, सगळं बघितलंय, हा मग त्यात सगळं दिलेले.
हो हो हो.
टॉप तोडला की बाय बाय करणार आपण. टेलिग्रामला आहात तुम्ही, हा मग ऍक्टिव्ह नाव आला की बाय करणार ना.
हो. हा. अजून एक सर प्रश्न होता असा की टेलिग्रामवर ना खूप म- म्हणजे मी नवीनच आहे, एकदम पूर्ण फ्रेशर बिगनरच आहे.
हम्म
अं, टेलिग्रामवर खूप मेसेज येतात ना, तर मला तो थोडा कन्फ्युज होऊन जातो.
हम्म
तर मला फक्त ऐका ना सर, मला फक्त एक विचारायचं होतं की मला जर सगळे ट्रेड घ्यायचे, मी बघितलं सगळं रेकॉर्डिंग वगैरे बघितले आणि तुमचे रिपोर्ट्स पण बघतो आणि त्याच्यातलं मग मला असा प्रश्न आला आहे की जर मला सपोज ठरलं की मला हे सगळे सिग्नल्स घ्यायचे आहे तुमच्या अं, याच्यावर, मला मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती लागेल त्याच्यामध्ये?
कोर्स कोर्स बघितलाय मग हा आता बघा, निफ्टी आणि बँक निफ्टी ऑप्शन दोन्हीचे कॉल असतात, बरोबर आहे.
हो हो.
आता याच्यामध्ये बघा, कॅपिटल ही आपली ताकद आहे. मी नेहमी सांगतो, दहा हजारात पण ट्रेडिंग करणारी लोक आहेत.
हम्म,
नाही होत नाही ट्रेडिंग असं नाही, त्यातला भाग नाहीये, पण आपले सिस्टमॅटिक पद्धतीने ट्रेडिंग करण्यासाठी कॅपिटल पाहिजे.
हम्म.
तर आता समजा उदाहरण घ्या की पन्नास हजार कॅपिटल तुमच्याकडे आहे, तर पंचवीस हजारासमोर एक निफ्टी ऑप्शनचा लॉट घ्यायचा आहे तुम्हाला आणि राहिलेल्या पंचवीस समोर एक बँक निफ्टी ऑप्शनचा लॉट घ्यायचा आहे.
हां, ते समजेल. हम्म.
हे दोन्ही का तर डायव्हर्सिफाईड करायचं आहे आपल्याला.
ओके.
अशा पद्धतीने तुम्ही कॅपिटल वाढवू शकाल, अजून चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म.
या पद्धतीने करायचे. ठीक आहे, done sir, thank you.
Okay okay. Thank
Sir, जॉबवर बिझी असल्याने सारखे स्क्रीन किंवा मोबाईल बघणे होत नाही. एकच ट्रेड वेळी टार्गेट आणि स्टॉप लॉस ठेवून ट्रेड करू शकतो. हा, करू शकतो ना विशालजी. जे तुम्ही बिझी आहात, समजा तुम्ही ट्रेड आलाय तुमचा, म्हणजे सिग्नल आले, कॉल आलेला आहे टेलिग्रामवर. एक मिनिट सर, डिलिव्हरीसाठी स्क्रिप्ट कशी सिलेक्ट करायची? अशी जी काय म्हणजे मी हे सगळं कोर्समध्ये दिलेलं आहे. मी इंडिकेटर घेऊन तीन महिने झालेले आहेत, बट भीती जात नाहीये. लॉस झाला तर परत एक्झिट करते. पेशन्स कसे वाढवावेत? पेशन्स साठी तर आपण इंडिकेटर दिलेला आहे. इंडिकेटर फॉलो करायचा आहे. हजारो लोक ट्रेडिंग करून चांगल्या पद्धतीने पैसे कमवत आहेत. Trust the process. येतं का लक्षात? हा, तर विशालजी, तुम्ही सिग्नल मिळाल्यानंतर, कॉल मिळाल्यानंतर तुम्ही टार्गेट स्टॉप लॉस तुम्ही लावू शकता. टार्गेट स्टॉप लॉस तुम्हाला दोन्ही लावण्यासाठी मार्जिन पण तसं लागणार बरं का. ते ए एम मी आतापर्यंत बहुतेक पन्नास वेळा सांगितलं असेल की टेलिग्रामवर जे कॉल येतात ते एम टी फोर नुसार येतात. इंडिकेटर इंडिकेटर कशावर डिपेंड आहे म्हणजे स्टॉक ऑप्शनसाठी म्हणजे राज मुगलीकर साहेब, काय कळलं नाही मला. इंटरनेटसाठी मला ऑफिसला यायचं आहे. आपल्या ऑफिसमध्ये कर्मचारी यांना सांगून ठेवा, उदय सर सहकार्य करतात. तुम्ही सांगितलं तर बरं होईल. संदीपजी, नक्की सांगतो मी, काय प्रॉब्लेम नाही. वल्लभजी काय म्हणताय? वन डी ए सात हजार म्हणजे मला कळलं नाही, मला कळलं नाही. वैभवजी, वल्लभजी, वल्लभजी जितुरी साहेब, वल्लभजी मी तुम्हाला अनम्यूट करतोय, मला तुमचं कळलं नाही प्रश्न सर. वल्लभजी अनम्यूट करतोय मी तुम्हाला इथं.
राज मुगळीकर सर, सर नुसतं मुव्हिंग ॲव्हरेज वर डिपेंड नाहीये, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यात सर, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्यात. वल्लभजी, अनम्यूट करतो मी तुम्हाला, तुम्ही अनम्यूट होताय का, बोलताय का?
हॅलो.
वल्लभजी नमस्कार, कुठून बोलताय सर?
नमस्कार सर. सर, सोलापुरातून बोलतो सर.
सोलापुरातून बोलताय. पाणीवेस तालीम, पत्रा तालीम.
नाही नाही नवीन घरकुल.
नाही नाही सर.
हा
सर, नवीन घरकुल सिटीमध्ये राहतो सर.
बर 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 बर. काय तुम्ही?
सर, मी दोन दिवस झाले सर आपल्या ऑफिसला येऊन आपल्या सगळा प्रोसेस केला सर.
हा हम्म
दोन दिवसामध्ये मी सात हजार रुपये प्रॉफिटमध्ये आहे सर.
क्या बात है, क्या बात है, बढिया. ही तर सुरुवात आहे.
हो सर.
कॅपिटल किती आहे?
वीस हजार आहे सर.
वीस हजारावर सात हजार म्हणजे तीस पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त प्रॉफिट आहे.
हो सर, हो सर.
परफेक्ट. असंच करत राहा, काही वाटलं तर कळवा. तुम्ही ऑफिसला आलते का?
हो सर, येऊन गेलो ना सर.
झाला फायदा ऑफिसला येऊन?
हो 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 सर, शंभर टक्के.
Done done, thank you sir.
sir, पण मला एक विचारायचं होतं सर.
हम्म हम्म
ते आता जे मार्केटमध्ये नवीन नवीन जे न्यूज निघतायत ना सर, आता ते म्हणतात की एक लॉटला साठ ते सत्तर हजार रुपये पर लॉट लागतील, हे रूल्स असं असू शकतं का सर?
जोपर्यंत एनएसईचं ऑफिशियल सर्क्युलर येत नाही तोपर्यंत काही नाही सांगता येत.
Okay sir.
जोपर्यंत हा ऍक्च्युली विषय कसा असतो, एनएसई म्हणा, बीएसई म्हणा, सेबी म्हणा, इन्व्हेस्टर लोकांचा विचार करणारी संस्था आहेत या.
Okay
त्यांचं म्हणणं असं असतं की एखादी व्यक्ती आहे तर चुकीच्या पद्धतीने ट्रेडिंग करू नये, भरमसाठ ट्रेडिंग करू नये, ओव्हर ट्रेडिंग करू नये, लॉस करून घेऊ नये, हीच भूमिका असते.
sir.
त्याला अनुसरून ते निर्णय घेऊ शकतात. सर्क्युलर आल्यानंतर बघूया, ठीक आहे?
Okay sir. आणि एक गोष्ट सांगायची होती सर, मी खूप आनंदात आहे सर.
Done.
माझे ह्याच्या अगोदर खूप सारे लॉसेस झालेले आहेत सर, मी सांगू नाही शकत, पण मी बरोबर सही जागेवर आलो आत्ता.
Thank you sir, thank you, thank you, धन्यवाद सर. या, ओके.
धन्यवाद सर, धन्यवाद sir, thank you so much.
सगळ्यांनाच अनम्यूट नाही करता येणार मला, मेसेज करा तुम्ही. सुषमाजी आहेत, राज साहेब आहेत, धीरजजी आहे, सगळ्यांना अनम्यूट नाही करता येणार. सर पोझिशनल कॉल करायचा, सर पोझिशनल कॉल करायचा आहे, इंट्राडे स्ट्रेसफुल होतो. हा ठीक आहे ना अवधूतजी, पोझिशनल कॉल जे आपण देतो स्टॉक्स स्विंगसाठी वन मंथ थर्टी डेज चेंजचे आपण कॉल देतो तुम्हाला, ते पण तुम्हाला चांगले चांगल्या पद्धतीने तुम्ही ट्रेडिंग करू शकता. महिन्यामध्ये पाच सहा ट्रेड जरी केले तरी तुम्ही सफिशियंट राहू शकाल. पाच सहा मध्ये एखादा दुसरा ट्रेड लॉस होईल, पण बाकीचे तुम्हाला पैसे देऊ शकतील. एच फोर फॉलो करा निफ्टी बँक निफ्टीसाठी, एच फोर मध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने अर्निंग करू शकता.
राज साहेब काय सात हजार कुठला काय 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 घेतलंय, कुठून घेतलं? एम टी फोर मध्ये तीन मिनिट इनेबल. एम टी फोर मध्ये आपण नाही चेंजेस करू शकत काहीही राज साहेब, तरी तुम्ही एकदा रमेश माळीशी बोलून घ्या, टेक्निकल ते सगळं बघतात, पण माझ्या हिशोबाने एम टी मध्ये चेंजेस करता येणार नाहीत. <clears throat> शंतनुजी कमोडिटीचं जरा पेंडिंग आहे आपल्याकडून, थोडस जरा आहे, करूयात आपण. बर, आज तुम्हाला आज लिस्ट मिळून जाईल, लॉंग टर्मच्या स्टॉकची आज लिस्ट मिळून जाईल तुम्हाला, ठीक आहे. आज टेलिग्रामला लिस्ट मिळून जाईल. झिरोधामध्ये टार्गेट टेन पर्सेंट म्हणजे आपले पंधरा पॉईंट का? सुषमाजी, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगू का मी, म्हणजे मी मी तुम्हाला खरंच सांगतो, मी असं म्हणत नाही की माझ्यासोबतच डीमॅट अकाउंट ओपन करा, पण म्हणजे डीमॅट अकाउंट आपण कुठेही ओपन करू शकतो. आता बटन क्लिकवर मोबाईलवर आपण डीमॅट अकाउंट ओपन करू शकतो, बरोबर आहे. पण सर्व्हिस आणि सपोर्टचे इश्यूज खूप येतात. सो कोणाला वाईट बोलत नाही मी कुठल्या ब्रोकरला, पण ब्रँडेड कंपनीसोबत डीमॅट अकाउंट ओपन करा प्लीज. झिरोधामध्ये चारशे पाचशे पॉईंटचा लांबचा आपण ऑप्शन बाय करू शकत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. साहिलजी, याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवेन मी, बजेटसाठी वेगळा व्हिडिओ बनवेन मी, टाकून देईन, काय प्रॉब्लेम आहे. बजेट कमिंग वीक मध्ये मिळेल का? हा प्रशांतजी, मिळेल ना, मिळेल ना. आता जे बजेट आहे ते म्हणजे एक फेब्रुवारीला जे बजेट असतं ते रुलिंग पार्टीकडे राईट असतो की इंटरिम बजेट सादर केलेलं आहे, फायनल बजेट आता आहे मंगळवारी, तर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकून देईन, ठीक आहे. अजून कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे? पोझिशनल कॉल ऑलवेज हिट होतात sir, it's great. Positional call दहा मधले एक दोन तीन ट्रेड फक्त फिरतील, सात ट्रेड खूप चांगल्या पद्धतीने पैसे देऊ शकतील. अवधूतजी, टीमशी कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी तुम्ही बोलू शकाल, काही प्रॉब्लेम नाही. टीमचा नंबर आहे तुमच्याकडे, टीमशी कॉन्टॅक्ट करा, मी बोलू शकेन, काही प्रॉब्लेम नाहीये. चला अजून काय, कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे? अच्छा, मला भेटायचं आहे, बरं मला भेटायचं, तुम्ही ऑफिसला येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, मी भेटतो, तुम्ही या, भेटू आपण. <clears throat> फक्त माझं शेड्यूल थोडं टाईट असतं, शेड्यूल माझं बिझी असतं, त्या हिशोबाने तुम्ही टीमशी बोलून वेळ घ्या, आपण भेटूयात, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे, शिफ्ट करायचं आहे, त्यांनी डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाकून द्या.
डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाकून द्या. इंटर टाइम फ्रेम पाच मिनिट चांगले की पंधरा मिनिट आणि स्टॉप लॉस पूर्ण फॉलो करणे गरजेचे आहे का? अतुलजी, stop loss always use stop loss, stop loss follow करायचाच आहे. आता इंट्राडेला एम फाईव्ह का एम फिफ्टीन याचा तुम्हाला फरक सांगतो काय आहे. इंट्राडेला आपण एम फाईव्ह या केसमध्ये जर बघितलं तर तुम्हाला मोमेंटम जास्त मिळतं. म्हणजे असं होऊ शकेल की एक ट्रेंड आला बायचा, बाय दिला, वर गेलं मार्केट, प्रॉफिट बुक झालं, सेल आला, सेल मध्ये पण सिग्नल मिळाला. पण एम पंधराला काय होणार, पंधरा मिनिटाची एक कॅन्डल असते, पंधरा मिनिटाची. तर त्या पंधरा मिनिटांमध्ये त्या पंधरा मिनिटांमध्ये विषय असा होतो की तुम्हाला खूप सारे नंबर ऑफ कॉल्स नाही मिळणार, खूप सारे नाही मिळणार. सो एम फाईव्ह बेटर आहे, मी टेस्ट केलेला आहे, एम फाईव्ह बेटर आहे. Done. Okay, demat account open करून दिलं जाईल. Yes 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 yes. अजून कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे? Hi sir, expire Prashantji, yes आहे माझ्या लक्षात. एक्सपायरीचे हिरो और झिरो कॉल तुम्हाला पाहिजे आहेत. थोड्या काही गोष्टी समजून घ्या, मी खूप बिझी असतो. हा, पण ठीक आहे, या गोष्टी म्हणजे तुमची अपेक्षा पूर्ण झालीच पाहिजे, मी तुम्हाला ते करून देईन, काय प्रॉब्लेम नाहीये. पण थोडं जरा आता आपलं ढोल ताशा पथक आहे, गणपती चालू झालेले आहेत, बऱ्याचशा गोष्टी त्यात आपण चॅरिटेबल ट्रस्ट आहे आपलं, आपल्या सगळ्या आपण सोशल ऍक्टिव्हिटीज करत असतो आपल्या रुद्रांग फाउंडेशनच्या माध्यमातून. अन्नदान असेल, रक्तदान असेल, आपत्कालीन सेवा असतील किंवा अंध लोकांसाठी आपण खूप मोठं काम करतो, पुणे पोलीस बांधवांसाठी आपण काम करतो, असं आपलं असं सगळं आहे. तर सगळं सांभाळावं लागतं. Sir M five M four काय आहे? काय एम फाईव्ह एम फोर? विपुलजी काय म्हणजे कोर्स बघितला नाही का तुम्ही? ट्रेनिंगचा व्हिडिओ नाही बघितला? एम फाय म्हणजे एम फाय म्हणजे काय, तर टाइम फ्रेम आहे. मी इथं लिंक पाठवतोय रुद्रांग फाउंडेशनच्या पेजची, तुम्हाला आवडेल एकदा बघून घ्या, तुम्हाला आपलं कामही आवडेल. सर प्रत्येक सिग्नल फॉलो करायचा का? फर्स्ट ट्रेड मध्ये चांगला प्रॉफिट झाला. साहिलजी काय प्रॉब्लेम नाहीये, तुमच्यावर आहे. फर्स्ट ट्रेड मध्ये तुम्हाला प्रॉफिट झालं, तुम्हाला असं वाटलं की सफिशियंट आहे, ठीक आहे, थांबा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही असं काही. विपुलजी कोर्स बघा, ट्रेनिंग बघा, सगळं बघा, सगळं बघा, सगळं बघून घ्या. विशाल मोरे साहेब बोला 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 सर, येस बोला बोला.
अशोक जोगदंड दंड फेकर, बोला बोला बोला, वाचतोय मी, बघतोय मी, बोला. माझ्या बाजूने इनफ सांगितलेले मी. काही शंका असेल, काही डाऊट असेल, तुम्ही टीमशीही कॉन्टॅक्ट करू शकता, टीमलाही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजून समजा काही शंका असेल, समजा चॅट बॉक्स ओपन ठेवतो मी शेवटचे दोन चार मिनिटं चॅट बॉक्स ओपन ठेवलेला आहे मी, चॅट बॉक्समध्ये टाकून द्या तुम्ही, तुम्हाला काही अडचण असेल तुमची ते तो इश्यू रिझॉल्व्ह करून दिला जाईल. टीमचा नंबर तुमच्याकडे आहेच आहे. सचिनजी एकदा टीमशी बोलून घ्या, टीम तुम्हाला सांगेल. टीमचा नंबर दिलेला आहे मी इथं. चला आपण थांबूया तिथं. I hope तुम्हाला सेशन आवडला असेल, काही गोष्टी क्लिअरिटी मिळाली असेल. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.